ज्यांच्या हस्ते सन्मान होणार आहे ते आमचे मार्गदर्शक, आमचे पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. ज्यांचा सन्मान होणार आहे ते अशोकजी सराफ साहेब पद्मश्री, अच्युतजी पालव साहेब पद्मश्री आणि खास करून या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आमच्या काही निवेदिता सराफ, आमचे मार्गदर्शक, या विभागाचे खासदार मस्के साहेब, या व्यासपीठावर असलेले अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांतजी दामले, कार्य सतीश भुरे, या कार्यक्रमाला उपस्थित आमचे आयुक्त माननीय शिंदे साहेब, या ठिकाणी उपस्थित आमचे कलाकार ऐरोलीतील वाणी साहेब, व्यासपीठावरील सर्व माझे सहकारी नगरसेवक, या ठिकाणी उपस्थित आमच्या ऐरोलीतील अखिल भारतीय नाट्य परिषदेचे सभासद व नागरिक वर्ग. खरं पाहिलं तर साहेब, आज ही जागा छोटी पडते, आम्हाला मोठ्या प्रमाणात करायचं होतं, पण यांना पद्मश्री भेटल्यानंतर यांचे दौरे, सराफ साहेबांचे दौरे आणि अच्युत पालवांचा पण दौरा. आता अच्युत पालव गुजरातमधून मला वाटतं आठ वाजता, साडेसात वाजता एअरपोर्टवर उतरले आणि ते डायरेक्ट इकडे आले. आणि मामांना सुद्धा वेळ होता, प्रत्येक रविवार त्यांचा बिझी आहे. आणि साहेबांनी सांगितलं होतं की ज्या पद्धतीने अखिल भारतीय नाट्य परिषदाचं मी ठाणे जिल्ह्याचं नेतृत्व करतो, साहेब तुम्हाला माझ्याबद्दल त्यावेळेस माहित नव्हतं, पण तुम्ही यशवंतरावला आलात आणि मला व्यासपीठावर बघितलं आणि मला बोललात, अरे विजय काय करतोय व्यासपीठावर? साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस, दामले साहेब, आम्ही सर्वजण होते, उदय सामंत साहेब होते. पण साहेब आता इथं दामले साहेब बसलेले आहेत. खरी पाहिले तर ही पहिली नाट्य परिषदेची निवडणूक ही निवडणुकीप्रमाणे झालं की दोन दिवस आज नव्या मुंबईमध्ये सर्व सदस्य लोक आपल्या या नव्या मुंबईमध्ये होते आणि तुमच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही अध्यक्षपद त्यांना कॉम्पिटिशन मधून आम्ही निवडून आणलेलं होतं. आणि ती निवडणूक पण आमची चुरशीची, तिथं भुरे साहेब बसलेले आहेत, म्हणजे निवडणूक आमची ती चुरशीची झाली होती की कॉम्पिटिशनली निवडणूक होती. आणि या ठिकाणी फक्त आमच्या ऐरोलीमध्ये राजकारण जरी असलं तरी साहेब तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही समाजकारणामध्ये जास्त लक्ष देत असतो. इथे नाट्यप्रेमी लोक आहेत ऐरोलीमध्ये. साहेब म्हणजे तुम्हाला इथे आयुक्त साहेब आहेतच बसलेले, एकदा दाढीवरनं हात फिरवायला लागेल. तुम्ही नाट्य नाट्याचं नाट्यगृहाचं भूमिपूजन तुमच्या हस्ते या ठिकाणी ऐरोलीमध्ये झालं, तुम्हाला माहिती असेल साहेब. तुम्ही नगरविकास मंत्री असताना त्याचं खासदार साहेबांना माहिती असेल. त्या ठिकाणी ना त्यांनी नाट्यगृह आता मला वाटतं आयुक्त साहेब सांगतील एक ते वर्षामध्ये तरी सहा महिन्यामध्ये इंटिरियर कामाच्या माध्यमातून नाट्यगृहाचं उद्घाटन हे व्हायलाच पाहिजे, त्या पद्धतीने चालू आहे. पण साहेब आता याला माझ्या आयडियाप्रमाणे साहेब साडेसात वर्ष झाले तुम्ही त्याचं भूमिपूजन करून. तुम्ही त्यावेळेस चौदाच्या त्या ह्याला मंत्री होता त्यावेळेस तुम्ही भूमिपूजन केलेलं होतं त्या नाट्यगृहाचं. आणि तुमच्या माध्यमातूनच आमच्या इथल्या नाट्यरसिकाच्या माध्यमातूनच या ऐरोलीला एक नाट्यगृह मिळालेलं आहे. आणि ते नाट्यगृह आपण लवकरात लवकर या ठिकाणी व्हावं असं आम्हाला आम्हाला असं असं वाटतं. साहेब या ठिकाणी चांगले चांगले आहेत, निगडे वगैरे वाणी वगैरे आमच्या इथे चांगले चांगले नाट्य नाटककार इकडे बसलेले आहेत. आणि या ठिकाणी चांगल्या चांगल्या पद्धतीने काम करत असताना आम्ही नाट्य कलाकाराचा जो एक वर्ग आहे ज्यांना प्लॅटफॉर्म पाहिजे होता, तर तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांना प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिलेले आहे. कोणालाही कुठली मदत लागली, कुठलेही बालरंगभूमी असो नाही तर अखिल भारतीय नाट्य परिषद असो, याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी कार्य करत असतो. साहेब सांगायचं बोललो तर तुमचा वाढदिवस असला आणि माझा वाढदिवस असला की या ठिकाणी जवळपास दीडशे लोकांचे आम्ही एन्जिओग्राफी आणि पन्नास एक लोकांचे आम्ही एन्जिओप्लास्ट आम्ही केलेल्यानंतर एका कार्यक्रमाला ऑपरेशन थिएटरचं उद्घाटन खासदार नरेश म्हस्के साहेब यांच्या वतीने इंद्रावतीमध्ये झालं होतं. म्हणजे आम्ही सर्व भागामध्ये आम्ही लोक लोकांकडे लक्ष देत असतो. तुम्ही जे केलेलं कार्य, तुम्ही चालवत असलेलं कार्य कुठेही खंड न पडता समाजसेवेचं वर तुम्ही सांगितलेलंच आहे, तुम्ही सर्वांनाच तुम्ही बोलताय, राजा का बेटा बेटा राज्य नहीं करेगा, जो काम करेगा वही राज्य करेगा. जे तुमचे जे व्याख्या आहेत त्या पद्धतीने आम्ही सर्वजण काम करत असतो. आज योगायोग साहेब चांगला आहे, दोन्ही अच्युत पालव जे आमच्या मला वाटतं गेले आठ नऊ वर्षापूर्वी आमच्या वर्कशॉपला या ठिकाणी आलेले होते, त्यांच्या हस्ते आमचं एक वर्कशॉप सुद्धा झालेलं होतं अच्युत पालवांचं. आणि आज योगायोग असं आहे की अच्युत पालव आमच्या नव्या मुंबईतले ते एक नागरिक आहेत, त्यांना सुद्धा पद्मश्री भेटलेले आहे आणि अशोक मामांना सुद्धा पद्मश्री भेटलेला आहे. आणि तुम्ही यायच्या अगोदर त्यांचा आम्ही वेगळ्या पद्धतीने सन्मान केला. त्यांना आणताना आम्ही व्हेंटेज कार मधून त्यांना त्या गेट पासून गाडी तुम्ही पाहिली साहेब तुम्ही, ती व्हेंटेज कार मधून त्यांना दोघांनाही त्या पद्धतीने आम्ही ह्या इथपर्यंत घेऊन आलो तुम्ही यायच्या अगोदर, कारण त्यांचा सन्मान हा सन्मान करायला पाहिजे. आणि तुम्ही ज्यावेळेस कुठली गोष्ट सांगता आणि ती चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, ते करण्याचा आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न असतो. आम्हाला फार वेगळा आनंद आवडतो की अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष इथे आहेत, कार्यालय इथे आहेत. मला वाटतं तुम्ही मुख्यमंत्री असताना साहेब आम्हाला मिनिमम आम्हाला एकोणचाळीस करोड रुपये एकोणचाळीस करोड रुपये आम्हाला तुमच्या माध्यमातून आमच्या नाट्य परिषदेला त्यावेळेस मिळालं. आज शंभराव्या नाट्य परिषद, आता एकशे एकावन्न नाट्य परिषदेची चालू आहे. म्हणजे तुम्ही सांगितल्याने काम कुठलं झालं नाही असं कधी झालेलं नाही आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही आम्हाला सहकार्य केले त्या नाट्य परिषदेला सर्व करताय. साहेब, तुमचं आम्ही आभार मानू तेवढं कमीच आहे. खरं पहिले तर आता दामले साहेब येणार नव्हते, त्यांना ते येणं, मी येतो की नाही येतो की नाही, पण तुम्हाला खास करून तुम्ही या कार्यक्रमाला येणार आहेत म्हणून त्यांनी त्यांचा सात वाजता कार्यक्रम संपून, बोरिवलीचा प्रयोग संपून ते घाई घाईने साहेब ते इथपर्यंत आता तुमच्यापर्यंत, म्हणून आम्ही त्यांचं हे नव्हतं घेतलं. बोले नाही, बोले साहेब येणार आहेत तर बोले शिंदे साहेब येणार आहेत तर मी सुद्धा येतो, मामा सुद्धा आहेत. त्यांची कधी भेटणं पण होत नाही, पण आज त्यांचं दोघांचाही भेटणं होणार आहे. परत एकदा मी सर्वांचा आभार मानतो. साहेब तुम्ही आलात त्याच्याबद्दल तुमचा सर्वांचा आभार. असंच आमच्या अखिल भारतीय नाट्य परिषदेवरती तुमचं कायमस्वरूपी आम्हाला छत्र असू द्या एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. नवी मुंबई शाखा शंभरावं हे.